नमस्कार मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या काही महत्त्वाच्या आयकर नियमांबद्दल चर्चा करणार आहोत आणि ते दोन हजार पंचवीसमध्ये वेगवेगळ्या उत्पन्न गटावर आणि गुंतवणुकीवर कसा परिणाम करतात हे पाहणार आहोत. स्टँडर्ड डिडक्शनमध्ये वाढ. दोन हजार पंचवीसपासून वेतनधारकांसाठी स्टँडर्ड डिडक्शन पन्नास हजार रुपयांवरून पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत वाढवण्यात आलं आहे. पेन्शनधारकांसाठी देखील ही मर्यादा पंधरा हजार रुपयापासून पंचवीस हजार रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. यामुळे तुमचं करपात्र उत्पन्न गटात होऊन करात बचत होऊ शकते. नवीन कर स्लॅब. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीसपासून नवीन कर प्रणाली लागू होत आहे. नवीन कर स्लॅबमध्ये बदल करण्यात आले असून त्यामुळे काही जणांना वर्षाला सतरा हजार पाचशे रुपयांपर्यंत बचत होऊ शकते. तीन लाख रुपयापर्यंतचे उत्पन्न करमुक्त राहणार आहे. या नवीन स्लॅबमुळे कमी आणि मध्यम उत्पन्न गटांना फायदा होऊ शकतो. दोन हजार पंचवीसमध्ये रिटर्न फाईल करताना व्यक्तींना जुनी आणि नवीन कर प्रणालीपैकी त्यांना कोणती प्रणाली जास्त फायदेशीर आहे हे ते तपासून पाहू शकतात. एन पी एस योगदानावर सूट. नवीन कर प्रणाली निवडणाऱ्यांसाठी नियोक्त्याने राष्ट्रीय पेन्शन योजनेत केलेल्या योगदानावर कर सूट दहा टक्क्यावरून चौदा टक्केपर्यंत वाढवण्यात आली आहे. ही वाढ दोन हजार पंचवीसमध्ये निवृत्ती बचतीला चालना देऊ शकते. रिटर्न फाईल करण्याची अंतिम तारीख. financial इयर दोन हजार पंचवीससाठी आयकर रिटर्न फाईल करण्याची अंतिम तारीख एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ही आहे. आता गुंतवणूकदारांसाठी कोणते बदल आहेत हे आपण जाणून घेऊ. भांडवली नफ्यावरील कर. दोन हजार पंचवीसमध्ये अल्प मुदतीच्या भांडवली नफ्यावरील कर पंधरा टक्क्यावरून वीस टक्क्यांपर्यंत वाढवण्यात आला आहे. परंतु इक्विटी ओरिएंटेड म्युच्युअल फंडामधून मिळणाऱ्या दीर्घ मुदतीच्या भांडवली नफ्यावरील सूट एक लाख रुपयावरून एक पूर्णांक पंचवीस लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आला आहे. हे बदल दोन हजार पंचवीस मधील गुंतवणूक निर्णयावर परिणाम करतील. होल्डिंग कालावधी. दोन हजार पंचवीसमध्ये गुंतवणूकदारांना अल्प आणि दीर्घ मुदतीचा भांडवली नफा निश्चित करण्यासाठी सुधारित होल्डिंग कालावधी लक्षात घेऊन त्यांचे होल्डिंग कालावधी नियोजित करावे लागतील. कर कार्यक्षमता वाढवण्यासाठी हे महत्त्वाचे आहे. शेअर्सच्या पुनर्खरेदीवर कर. दोन हजार पंचवीसपासून कंपन्यांना शेअर्सच्या पुनर्खरेदीवर लाभांश वितरण कर डी डी टी न देता गुंतवणूकदारांना मिळालेल्या उत्पन्नावर त्यांचं उत्पन्न गटानुसार कर भरावा लागेल. हे दोन हजार पंचवीसमध्ये गुंतवणूकदारांच्या परताव्यावर परिणाम करेल. खरेदी विक्री कर वाढ. दोन हजार पंचवीसपासून फ्युचर आणि ऑप्शन्समध्ये खरेदी विक्री कर वाढल्यामुळे या प्रकारच्या व्यवहारातील खर्च वाढेल. R B I floating rate bonds. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून R B I floating rate बॉन्ड्सवरील व्याजावर दहा टक्के टी डी एस कपात केला गेला आहे. हे दोन हजार पंचवीसमध्ये मिळालेल्या व्याज देयकांवर देखील लागू राहील. आता आपण जाणून घेऊया इतर महत्त्वाचे बदल नक्की कोणते आहेत. विवाद से विश्वास योजना. विवाद से विश्वास योजना टू पॉईंट ओ अंतर्गत देय रक्कम निश्चित करण्याची अंतिम तारीख एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. यामुळे करदात्यांना एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत कमी कर दराने वाढ मिटवता येतील. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून योजनेअंतर्गत व्यक्तींना अद्यतनित कर दरांवर आधारित अतिरिक्त शुल्क भरावे लागतील. दोन हजार पंचवीसमध्ये पन्नास लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या मालमत्ता विक्रीवर एक टक्का टी डी एस लागू आहे. हे दोन हजार पंचवीसमध्ये realestate व्यवहारांवर परिणाम करेल. विलासी वस्तूंवर टी सी एस.
दोन हजार पंचवीसपासून दहा लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या विलासी वस्तूंवर एक टक्के टी सी एस लागू करण्यात आला आहे. टी सी एस credit transfer. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आर बी आयच्या लिबरलाइज्ड रेमिटन्स स्कीम अंतर्गत अल्पवयीन मुलांना पाठवलेल्या निर्धारावरील टॅक्स कलेक्टेड ऑटोसोर्सचा ते दावा करू शकतात. तर मित्रांनो, दोन हजार चोवीसचे हे काही महत्त्वाचे आयकर बदल आहेत ज्यांचा दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या खिशावर परिणाम होऊ शकतो. हे बदल तुमच्यासाठी फायदेशीर आहेत की नाही हे तुमच्या उत्पन्न, गुंतवणूक आणि खर्चाच्या पॅटर्नवर अवलंबून असेल. तुमच्या या बदलांबद्दल अधिक माहिती हवी असल्यास एका कर सल्लागाराचा सल्ला घ्यावा. ही माहिती आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.